जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, या घटकातील जागा या कमी झालेल्या आहे. नेमकं कोणत्या कास्टच्या जागा झालेल्या आहे? ओपनच्या कमी झाल्या, EWSच्या कमी झाल्या की कोणत्या OBCच्या कमी झाल्या? नेमक्या कोणत्या घटकातील कमी झाल्या? जिल्हा पोलीस शिपाईसाठी झाल्या की आयुक्त कार्यालयातील झाल्या की चालकसाठी झाल्या, SRPFच्या साठी झाल्या? ही संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. आणि एक महत्त्वाची सूचना, तुमच्या घटकातील ज्या घटकामध्ये तुम्ही फॉर्म भरला त्या सर्वांच्या जागा आत्ता चेक करून घ्या विद्यार्थी मित्रांनो. नेमक्या तुमच्या जागा वाढल्या की कमी झाल्या आणि ज्या पण घटकातील कमी झाल्या असतील किंवा वाढल्या असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, ज्याच्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना माहिती येईल. आज आपण जो घटक घेऊन आलेला आहे तो घटक आहे विद्यार्थी मित्रांनो मीरा भाईंदर वसई विरार इथल्या जागा या कमी झालेल्या आहे. आपण बघू शकता इथे 231 जागा आधी होत्या आणि आता किती झालेल्या आहेत त्या बघूया. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, ही जी जाहिरात आहे ही जुनी जाहिरात आहे, आधीची जाहिरात आहे. मी तुम्हाला इथं लिहून देतो, स्क्रीनशॉट घेऊन घ्या. ही आधीची जाहिरात आहे, ठीक आहे. ही मीरा भाईंदर वसई विरारची ही आधीची जाहिरात आहे. 231 पदाची आतासुद्धा जागा आहे आणि आधीसुद्धा जागा होत्या. नेमक्या कोणत्या कास्टच्या जागा कमी झाल्या आहे ते आपण बघणार आहोत. व्हिडिओ सविस्तर बघा. तर पहा, अजासाठी 26 जागा होत्या, 17 जागा या अजसाठी होता, विजासाठी 4, भजबसाठी 7, भजकसाठी 13, भजडसाठी 2, विमाप्रसाठी 2, इमाओसाठी 27, SCBCसाठी 12, 15 जागा या होत्या EWSसाठी, 106 जागा या ओपनसाठी होत्या. तर नेमक्या जागा कुठल्या कमी झालेल्या आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, जागा या कमी झालेल्या आहे इथे SCBC आणि EWSमधील जागा कमी, सॉरी, वाढल्या आहे आणि ओपनमधल्या जागा या कमी झालेल्या आहे. आता बघा, 12 जागा SCBCला होत्या, EWSला 15 जागा होत्या आणि 106 या ओपनला जागा होत्या. इथे बघून घ्या. आता बघा, नवीन जी जाहिरात आहे ते बघू. तर पहा, नवीन जाहिरात बघू शकता आपण, मीरा भाईंदर वसई विरार, तारीखसुद्धा तीच आहे, 231 जेवढ्याच तेवढ्या जागा आहे. आणि फक्त इथे बघा, जो आपला मुद्दा आहे नवीन जागेमध्ये, तर पहा इथे आधी 12 होत्या तर त्या 23 झालेल्या आहे. इथे 23, इथे 15 होत्या त्या 23 झालेल्या आहे आणि इथे 106 होत्या त्या आता 87 झाल्या आहे. म्हणजे ओपनमधल्या कमी झाल्या आहे. SCBC आणि EWSला इथे फायदा झालेला आहे. म्हणजे SCBC आणि EWSच्या जागा या वाढलेल्या आहे आणि बाकी जेवढ्या पण कास्टला जागा होत्या त्या जशाच्या तशा आहे. आता बघा, इथे ओपनच्या कमी झालेल्या आहे. तर तुम्हाला एक काम करायचं, सर्वांनी ज्या ज्या घटकामध्ये फॉर्म भरला असेल, SRP असो, चालक असो, जिल्हा पोलीस असो, सर्वांनी कारागृह असो, तिथल्या जागा या एकदा आणखी चेक करून घ्यायच्या आहे. वेबसाईटला जायचं आहे आणि सर्व जागा चेक करायच्या आहे. आणि जर वाढल्या असतील किंवा कमी झाल्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. धन्यवाद.